नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर माझे व्हिडिओ येत नाहीत, तर 4-4 5-5 दिवस, 8-8 दिवस व्हिडिओ येत नाहीत. जसं 2026 चालू झालं आहे काल, तेव्हापासनं व्हिडिओच नाहीत माझ्या येत. नवीन वर्षाच्या सुद्धा मी कुणाला शुभेच्छा दिल्या नाहीत, कारण नवीन वर्ष मला असं गेले, त्यामुळे मी कुणाला शुभेच्छा दिल्या नाहीत. आता काय झाले काय नाही ते तुम्हाला मी सांगते नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर आज मला एक विषय बोलायचा आहे आणि त्या अगोदर सांगते, ज्यांनी ज्यांनी मला तोरण आणि परत रुमालासाठी लोकरीचा रुमाल, लोकरीचं तोरण दरवाजाचं, त्यासाठी ज्यांनी ज्यांनी मला ऑर्डर दिली त्यांचं धन्यवाद मनापासून. आणि 9 तारखेच्या नंतर मी त्यांचं सगळ्यांचं पूर्ण करेल, त्यांचं पाहिजे त्यांना ते. आणि एका ताईंनी पण मला सांगितलं आहे की मला ना जय भीमचं तोरण, परत तसंच त्याच कलरचं मला रुमाल पाहिजे ताटावरचा, आणि परत जय शिवरायचं पण मला तोरण पाहिजे. तर मी देईल ताई तुम्हाला ते जय भीमचं तोरण देईल, जय शिवरायचं तोरण देईल, फक्त मला थोडा वेळ द्या, कारण की जय शिवरायचं तोरण माझ्याकडं आता सध्या नाही तयार आहे. तर मी तुम्हाला ते बनवून देईल. तुमच्या फक्त ना दरवाजाची म्हणजे चौकटीचं माप मला सांगा, किती मापाची चौकट आहे, त्याच्यानुसार मला ना तोरण बनवायला बरं पडेल. तर thank you तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, तुम्ही मला ऑर्डर दिली आणि <clears throat> सगळ्यांनी, कारण की माझ्याकडं जेवढे होते ना तेवढंच मी केले. तर मला आणखीन एक महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं आहे बरं का, की लातूरला शिकणारी अनुष्का किरण पाटोळे, मातंग समाजाची मुलगी होती ती. तर तिला नवोदयला नंबर लागला तिचा आणि लातूरला गेली ती शिकायला. तर त्या आईबापांना किती स्वप्न बघितलं असेल, आपल्या मुलीचा नंबर लागला शाळेमध्ये, गरीब कुटुंबातली करून खाणारी आईबाप, नंबर लागला तर ते आईवडील किती खुश असतील की बाबा आपल्या मुलीचा नंबर लागला म्हणून आता आपली मुलगी शिकल, मोठी होऊन काहीतरी बनल, म्हणजे किती स्वप्न त्यांनी बघितले असतील तिचा नंबर लागला त्यावेळेस. तर तिला अशा पद्धतीनं मारलं आहे की भयंकर मारलं, तिचा जीव गेला अक्षरशः. आणि कारण असं सांगितलं की तिने खाटाला फास घेतला, ज्या खाटाखाली बसता येत नाही, चांगल्या माणसाला बसता येत नाही, असं वाकून बसायला लागतं, त्या खाटाखाली तिनं जीव कसा काय घेतला. आणि बरं जीव घेतला ती घेतला, परत तिच्या आईला फोन करून सांगितलं की तुम्ही दवाखान्यात या, आणि डायरेक्ट तिला दवाखान्यात न नेता पोस्टमार्फत करायला नेलं. म्हणजे ह्याच्या मागं काय आहे काय नाही, म्हणजे लेकरांना कसं आईबापांनी कुणाच्या विश्वासावर पाठवायचं, इथं घरच्यांवरती विश्वास नाही, नात्यांवरती विश्वास नाही, तर कसं काय आईबापांना पाठवायचं आणि कसं काय लेकरांना मोठं करायचं. मग वाटतं ना एक एक वेळेला वाटतं ती चट भाकर खाऊन जगलेली वरी पण सुखी असावी, असं वाटतं ना आपल्या डोळ्यासमोर आईबापाला. किती न्याय भेटला तिला, कोर्टात न्याय भेटेल, त्यांना शिक्षा होईल, त्यांना सजा होईल, त्यांच्या कर्मानं ती मरून जात्याल, पण परत हे आईचं लेकरू परत येईल का? नाही येत ती. न्याय भेटला आणि कुठं जरी काय जरी झालं तरी पुन्हा ते जीव परत नाही येणार. ज्या आईनं त्या लेकराला 9 महिने पोटात वागवलं, तिनं सहन केलं, जन्म दिला त्या बाळाला, आज लहानाचं एवढं मोठं केलं, शाळेला पाठवलं, तर त्या आईला आज काय नसेल आठवत, सगळं आठवत असेल. त्या आईचा जर आक्रोश बघितला ना, आता कुणी बातमी बघितली कुणी नाही बघितली मला नाही माहीत बरं का, पण मी ते कालपासून इन्स्टाला बघते तर मला आहे ना असं लय बेकार वाटतंय की कुठंच पाठवू वाटत नाही लेकरांना म्हणूनच. आणि तुम्हाला मी जे व्हिडिओ माझ्या टाकत होते का नाही की मी रडले अक्षरशः माझ्या माहीसाठी, कारण माझ्या माहीला लहानपणीपासनं म्हणजेच अंगणवाडीपासनं मी मावशी तिला सोडवायला आणायला लावलेले आहेत. सख्या कुणीच मला मदत नाही केलेली सख्यांनी, तर त्यामुळं आपण पण मी पण आता कुणाचा विचार नाही करत आहे. 2026 मला छान घालवायचं आहे. मी माझ्या स्वतःसाठी जगते, माझ्या नवऱ्यासाठी पोरीसाठी छान जगते आणि मला हे चांगलं घालवायचं आहे 2026 पण. तर तेव्हापासून मी माईला मावशी लावलेली सोडवायला आणायला, पैसे देऊन मावशी लावली, मी कुणाचाही विचार केला नाही. आणि नंतर नंतर तर म्हणजे मी घरात बसून आहे, मला टेन्शन येतं. तुम्ही जर चांगले आहे तर एवढे परिस्थिती ही होऊ शकते बिकट, तर मग मला तर किती टेन्शन येते, मग मला असल्या बातम्या बघून जास्त टेन्शन येतं. तर मी परत माहीच्या पप्पांना यूट्यूब चॅनल चालू केलं आणि मग माहीच्या पप्पांना मी रिक्षा चालवायला लावली. रिक्षा घेतल्याच्या नंतर रिक्षा चालवायला लावली त्यांना, म्हणलं ही नकोच आपल्याला, कामच नको, कारण आपलं लेकरू सही सलामत तर आपले आयुष्य सही सलामत. मग त्यांनी रिक्षा चालवत माईला शाळेत सोडणं आणणं, माझं इतकं मोठं माझ्या डोक्यावरचं टेन्शन कमी झालं. कारण की तर कोण नसलं तर ती एक वेळेस तर ती इंग्लिश मिडियमच्या शाळेतच होती. दुपारी 1 वाजल्या मग त्या प्रिन्सिपलने फोन केला की पुरीला न्यायला कोण नाही का आलं. त्यावेळेस मी घरात अक्षरशः रडत होते. असं असं असते म्हणून मग हे करतात. तुम्हाला वाटत असेल रिक्षावर, तर रिक्षावर भागत नाही, रिक्षावर प्रपंचसुद्धा कटाकटी भागतो. म्हणून मी यूट्यूब चॅनलला व्हिडिओ टाकते. यूट्यूब चॅनलला मला तेवढा सपोर्ट भेटत नाही, जी नंगा नाच करते त्यांना सपोर्ट भेटतो, मला तेवढा सपोर्ट भेटत नाही. मी जर चांगले असते तर मी यूट्यूबवर आले नसते, मी कुठंही 2 पैशाचं काम केलं असतं आणि कुठंही कमवून खाल्लं असतं. कारण की कसं आहे, फक्त कमवायचं आणि खायचं आपल्या लेकरासाठीच फक्त, बाकी नाही काय, आणि तिच्या भविष्यासाठीच फक्त. पुढचं काय कोणी बघितलं नाही, कसं आहे काय नाही. फक्त मी यूट्यूबवर यासाठीच आले होते. मला तेवढा सपोर्ट पण भेटला, छान सपोर्ट भेटला. पण मला वाटत होतं की इथून पुढं पण मला तुमचा सपोर्ट भेटावा, की माझ्या नवऱ्याला खरंच 2 पैशाचा आधार होईल, माझासुद्धा, यूट्यूबचासुद्धा, तुमच्याकडूनसुद्धा. म्हणून मी यूट्यूब चॅनल चालू केलं होतं. पण आता मला आहे ना यूट्यूब चॅनलला एवढं व्हिडिओ टाकायला जमणार नाही, कारण की मी आता तोरणाचे ऑर्डर घेते आणि त्या मला येतील असं मी आल्यात मला ऑर्डरी आणि ते पूर्ण करून द्यायच्यात मला. तर संक्रांत झाल्याच्या नंतर मी सगळ्यांना जिथल्या तिथं त्यांच्या त्यांच्या ऑर्डरी पोचवल, नंबरसुद्धा देईल. आणखीन कुणाला पाहिजे असेल तरी पण सांगा, कारण की यूट्यूबवर आपल्याला सपोर्ट भेटत नाही, आपण हातपाय हलवलं पाहिजे. यूट्यूबवर आल्यावर काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ काढण्याच्या नादात घरातली कामं राहतात, चिडचिड जास्त होती आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळ देता येत नाही.
त्यामुळं सगळं व्यवस्थित होईल. व्हिडिओ पण टाकल आणि ते पण करेल. फक्त व्हिडिओ माझे कंटिन्यू नाही येणार. कंटिन्यू आठवड्यातून एक दोन व्हिडिओ मी टाकत राहील. कंटिन्यू व्हिडिओ माझे येणार नाहीत आता इथून पुढं. कारण की कसं आहे, मला पण बघायला पाहिजे माझ्या लेकरासाठी, माझ्या नवऱ्याला कुठून आधार भेटतोय का चार पैशाचा, त्याचं पण मला बघावं लागेल. तर त्यासाठी माझ्या व्हिडिओ येणार नाहीत. असंच व्हिडिओ टाकल, आठवड्यातून एक दोन व्हिडिओ टाकल. आणि ऑर्डर कोणाची मी देते त्यांचेसुद्धा तुम्हाला मी पॅकिंग करतानाचे सुद्धा व्हिडिओ टाकल तुम्हाला. आणखीन कुणाला पाहिजे असेल तरी पण सांगा. तर मला हे असं विषय भरकटत जाते. तर एवढं सांगायचं होतं की अर्धी खाऊन जगतोय आम्ही, पण सुखात आहे. आपल्या लेकरांना बाहेर कुठं पाठवायला नको वाटायला लागले, भीती वाटायला लागली बाहेर कुठं पाठवायचं म्हणलं तरी. आनंदसुद्धा शेअर करायची भीती वाटायला लागली. काय सांगायचं तुम्हाला, आनंदसुद्धा कुणा साजरा करायची सुद्धा भीती वाटते आजकाल. कुणाचा भरवसा नाही कुणावरती सुद्धा. त्यामुळं हाय एवढ्या अर्धी भाकर खा, आपल्या लेकरांना जपा, जिथं आपल्या मुलांचं भविष्य चांगलं आहे. मला तर वाटतंय एका मनाने वाटतंय खरं शिकायला लावावं, एका मनाने वाटतंय नको. काय डोकंच मॅड होतं आहे असल्या बातम्या जर बघितल्या तर, खरंच मॅड होते. काय होते तुम्हीसुद्धा सांगा. जर आईचा आक्रोश या आईचा आक्रोश जर बघितला तर काय वाटतंय लेकरांच्या आईला? मुलं असो मुली असो कोणच सुरक्षित नाही, कोणच नाही. बाया माणसं कुणीच सुरक्षित नाहीत, लहान लेकरं सुरक्षित नाहीत. कसं जगल आपण काय माहिती, सांगा कमेंट करून. मला खरंच वाईट वाटायला लागले ते व्हिडिओ बघितल्यापासून.